शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता हे जे लोडिंग चाललं आहे थाई सफेद जांभळ, हे जे लोडिंग चाललं आहे हे श्री अब्दुल मुजीद पटेल सर, रिटायर मुख्याध्यापक, अहमदपूर, जिल्हा लातूरसाठी थाई सफेद जांभळ हे महाराष्ट्रात आपल्याला दोनशे पंचवीस रुपयाला घरपोच येते. वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण पांढऱ्या कलरमध्ये जांभळ येतं आणि जांभळ हे सीझनमध्ये आपल्याला जानेवारी, फेब्रुवारीमध्ये, मार्चमध्ये हे जांभळ बाजारात येतं. पूर्ण औषधी झाड आहे. दोन वर्षाचं रोप आहे. तीन किलोच्या बॅगमध्ये चार फूट उंची आहे. आपल्याला हे दोनशे पंचवीस रुपयानं घरपोच बसते. शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आपल्याला हिची लागवड गीते पाटील सरपंच, लोहसर खांडगाव, अहिल्यानगरसाठी, त्याचबरोबर सांगोला, पंढरपूर या भागात लागवडी झालेल्या आहेत. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल मिळतं. खात्रीची रोपं, स्वतःचे मदर प्लांट आहेत सर्व फळझाडांचे, त्यामुळे अनुदानला बिल मिळत असतं. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. शेतकरी बंधून जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.